श्लोक दुसरा. व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमाप्नुयाम्. अर्थ, तुझ्या म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या दुटप्पी भाषणाने जणू काय भगवान अर्जुनाला गोंधळातच पाडित आहे, तरी त्याचे योगाने अर्जुनाचे कल्याण होईल असे एकच वाक्य किंवा एकच गोष्ट भगवंताने निश्चितपणे सांगावी. विवरण. दुसऱ्या अध्यायातील भगवंताचे बोलणे ऐकल्यावर सामान्य माणसाला गोंधळात पडल्यासारखे होईल. अर्जुनाचे नेमके अगदी तेच झाले आहे. म्हणून त्यांनी भगवंताला सांगितले किंवा विचारले की असे सरमिसळ करून उगाच गडबड गोंडा करून काहीतरी मला सांगू नकोस हं, कारण आधीच माझ्या मनात खूप गोंधळ निर्माण झाला आहे आणि काय करावे काय करू नये ते सुद्धा कळत नाही आहे. आणि आता एकदा तू बुद्धियोगी हो, ब्राह्मी स्थिती प्राप्त करून घे असे सांगतोयस, तर लगेच दुसरीकडे स्वधर्माचे आचरण करण्यासाठी युद्धासारखे कर्तव्य कर्मसुद्धा कर असं सांगतोयस. शिवाय अजून एक म्हणजे कर्मयोगापेक्षा बुद्धियोग श्रेष्ठ आहे असं पण सांगतोयस. मग कमी प्रतीचा कर्मयोग मी का बरं करावा, आणि असं अर्जुनाच्या मनात आलेलं आहे. आणि म्हणून त्याने भगवंताला तसं अगदी स्पष्टपणे विचारलंय. स्वतःचा अर्जुन हा स्वतः वेदांचा अभ्यास केलेला असा माणूस होता. पूर्व परंपरेप्रमाणे ज्ञानमार्ग हा संन्यास योग प्रतिपादन करणारा, तर कर्मयोग म्हणजे यज्ञयागादी गोष्टी वेदात सांगितल्याप्रमाणे आचरण्याचा मार्ग होता. आता हे दोन्ही मार्ग पूर्णपणे वेगवेगळे किंवा स्वतंत्र आहेत असेच मानले जात होते. भगवंतांनी अर्जुनाला एका पाठोपाठ एक असे हे दोन्ही मार्ग सांगितल्याने संन्यास का कर्म याबाबत अर्जुनाचे मनात संदेह निर्माण झाला. शिवाय अर्जुन युद्ध सोडून संन्यास घ्यायला तर अगदी तयारच होता ना, मात्र भगवंत त्याला संन्यास न घेता युद्ध म्हणजे कर्म करायला का सांगतात हेच त्याला कळेनासे झालेले होते. आणि म्हणूनच अर्जुन भगवंताला म्हणतोय किंवा सांगतोय की त्यांनी त्याच्या कल्याणाचा एकच एक असा निश्चित मार्ग किंवा गोष्ट सांगावी ज्यामध्ये त्याचे श्रेयस म्हणजे चिरंतन कल्याण असेल, शिवाय ते प्रेयस म्हणजे आवडणारे सुद्धा असेल आणि आचरण करायला सोपं सुद्धा असेल. प्रेयस असणारी गोष्ट आपले कल्याण करीलच असे नसते.
भारतीय तत्त्वज्ञानात नेहमीच श्रेयसाला म्हणजे ज्यामध्ये माणसाचे अंतिम कल्याण आहे अशा गोष्टीलाच महत्त्व दिलेले आहे. आणि ज्ञानी अर्जुनसुद्धा श्रेयसाकडे जाणारा मार्ग निश्चितपणे सांगण्याची विनंती भगवंताजवळ करत आहे. अर्जुनाचे म्हणणे भगवंतांनी ऐकले व त्यांचे लक्षात आले की आपल्या उपदेशाने अर्जुनाचे मनात काहीसा गोंधळ निर्माण झाला आहे. म्हणून त्याचे समाधान करण्यासाठी त्यांनी पुढील प्रमाणे कर्मयोगाचे तत्व विशद करायला सुरुवात केली आहे. ते पुढील श्लोकात पाहूया. इथे थांबूया.